स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत एटीएम मशीन जाळण्याची घटना आज दिनांक चार रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. आगीत एटीएम मशीन रूममधील दोन एसींसह मशीन जळाले आहे. यात किती चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे गावातील शिंदखेडा रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचं एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे एटीएम मशीन जाळण्याचा देखील प्रयत्न झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनावणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह शोधपथक घटनास्थळी दाखल झालाय. या घटनेत नेमकी किती रोकड चोरी झाली अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. दोन दिवसात एटीएम मशीन फोडण्याची ही दुसरी घटना घडली आहे.
बोला तुम्ही सर.
सर, अं, शिरपूर जे ते काही एटीएम फोडण्याचा प्रकार घडला, काय नेमकी घटना आहे आणि किती रक्कम प्रकार गेली?
आज सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता अ, नॅशनल हायवे क्रमांक तीन येथे शिरपूरच्या पुढे एस बी आयचं एक ए टी एम आहे. ते गॅस कटरच्या सहाय्याने कट करून त्याच्यामध्ये साधारणतः नऊ लाख अ, शहाण्णव हजार एवढी रक्कम चोरट्यांनी चोरून नेलेली आहे.
काय नेमकं अं, तो चोरट्यांचा काही अं, तपास लागू शकतो आणि पुढे तपास?
साधारणतः दुपार रात्री दीड वाजता लासलगाव नाशिक ग्रामीण येथे देखील हीच अशीच घटना रिपीट झालेली आहे. त्याच्यामुळे सदरचे आरोपी सेम असायची शक्यता आहे. एक वाहन देखील आयडेंटिफाय झालेलं आहे, ते आता डिस्क्लोज करणं योग्य नाही. टीम देखील रवाना झालेल्या आहेत, लवकरच त्याचं डिटेक्शन होईल.